महायुतीच्या जागा वाटपात शिवसेनेला तेरा जागा देताना उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघ भाजपनं घेतलाय अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. तर त्या बदल्यात शिवसेनेला ठाणे लोकसभा मतदारसंघ देण्यात आलाय. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेचे विद्यमान खासदार Sanjay Mandlik यांच्याऐवजी समरजीत घाटगे हे शिवसेनेच्या धनुष्यबाणावर निवडणूक लढवतील. शिवसेनेचे उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार आहेत Gajanan Kirtikar आणि कोल्हापूरचे विद्यमान खासदार आहेत Sanjay Mandlik. या दोघांचंही विधान परिषदेवर राजकीय पुनर्वसन केलं जाणार आहे. जे लोक शिवसेना सोडून गेले त्यांची अशीच स्थिती होणार अशी टीका विरोधी पक्षनेते Ambadas Danve यांनी केली आहे.
अबकी बार चारसो पार हे नारा घेऊन आपण जातोय. महेश जाधव साहेब
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
साहेबांचं माझ्यावर वैयक्तिक प्रेम असल्यामुळे त्यांनी काही घोषणा केल्या असतील. महेशराव, त्यांचं माझ्यावर वैयक्तिक प्रेम असल्यामुळे त्यांनी काही घोषणा केल्या असतील, पण कसं आहे महेशराव, तुम्हीच मला शिकवले की पक्ष शिष्टाचार हा फार महत्वाचा, त्याच्यामुळे उमेदवारीबद्दल निर्णय दिल्ली घेणार, दिल्लीचा अधिकार आहे, त्यांचं माझ्यावर फार प्रेम आहे.
ते गाजर आहे. आता जे जे लोक शिवसेना सोडून गेले त्यांची अशी स्थिती होणार आहे. इथं मान होता, सन्मान होता आणि स्टँडिंग खासदारांना तर गाळणं मला वाटतं हा त्याच्यावरही अन्याय होतो. मला वाटतं हा अन्याय तर जे लोक गद्दारी शिवसेना सोडून गेले त्यांच्यावर तर सर्रास होणार आहे. बाकीच्या गोष्टी तर मला वाटतं गाजर किंवा चॉकलेटच म्हणता येईल याला, एवढंच सांगता येईल.